महाराष्ट्रातल्या राजकारणातली ही सर्वात मोठी अपडेट आहे. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केलेल्या सरकारवर टीकेबद्दल आता मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी प्रत्युत्तर दिलंय. आज कोल्हापुरात माध्यमांशी बोलताना त्यांनी उद्धव ठाकरे हे पहिल्यांदाच घराबाहेर पडलेत याचा आनंद झालाय, तसंच उद्धव ठाकरे हे टोमणे मारण्याव्यतिरिक्त काहीही करू शकत नाही असा टोमणा आता मुख्यमंत्री फडणवीस यांनी लगावलाय. पाहुयात ते काय म्हणालेत.
आयोगाची पत्रकार परिषद झाली, त्यावर राज ठाकरे यांनी म्हटलेलं आहे की ही पत्रकार परिषद बघितल्यावर तळपायाची आग मस्तकात गेली, कारण निवडणूक आयोगाकडे उत्तर नाही, दुबार मतदान.
त्यांना एकच उत्तर पाहिजे, ते म्हणजे निवडणुका पुढे ढकला. त्यांना दुसरं कुठलंही उत्तर अपेक्षित नाही आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशामुळे निवडणुका पुढे जाऊ शकत नाहीत, त्याच्यामुळे त्यांना अपेक्षित उत्तर मिळू शकत नाही.
यासोबतच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी नगर परिषद आणि महानगरपालिका निवडणुका पुढे ढकलण्याबाबत केलेल्या वक्तव्यावर देखील मुख्यमंत्री फडणवीस म्हणालेत की ते नगर परिषद निवडणुका हे पुढे ढकलण्याऐवजी काहीही करू शकत नाही. त्यासोबतच सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार या निवडणुका घ्याव्याच लागतील, तर दगाबाज या टीकेवर फडणवीस यांनी हे उत्तर दिलंय. आणि यावेळेसच्या निवडणुकांमध्ये सरकारच म्हणजे महायुती सरकारच विजेता होईल असं देखील मत त्यांनी व्यक्त केलंय. पाहुयात ते काय म्हणाले.
असं आहे की निवडणुकांची घोषणा झाली आहे, आम्ही त्या निवडणुकांना सामोरं जाऊ. तीनही आमचे जे पक्ष आहेत ते आपापल्या परीनं त्या त्या स्तरावर युतीच्या संदर्भात निर्णय घेतील, पण कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही तिघेही एकच आहोत. कुठे युती झाली नाही तरी आमची पोस्टपोल युती होईल. त्यामुळे मला असं वाटतं की या नगरपालिकेच्या निवडणुकीत महाराष्ट्राची जनता मोठ्या प्रमाणात आमच्या महायुतीलाच कौल.